वाटलं नाही दिला.
ए वाव भाऊ.
ए, हे पण पॅक आहे ना काही? हे कशामध्ये भेटलं होतं? तू घेतली होती का नवीन?
काय? हाय गाईज, तर माझी मोठी सिस्टर होती आणि तिच्या दोन मुली होत्या. तर तिचा तिला आज कामाला सुट्टी असल्यामुळे ती आज आली. विहानच्या बड्डेला तर अजून चार दिवस बाकी आहेत, पण सुट्टी असल्यामुळे ती अगोदरच आली. आणि विहानसाठी केक घेऊन आली, सेलिब्रेशन केलं. आणि विहान पण बघा किती मस्ती करतोय तो. ती त्याला आहे ना फक्त ही दर्शना दीदी खूप आवडते मस्ती करायसाठी फक्त. तर एवढी मस्ती करतो, मारामारी करतो. आणि आता बघा एकदम शांत, सगळे गेले आणि आता तो शांत बसला एकटा घरात. आल्यावरती खूप खुश होता आणि बोललो ना त्याला मस्ती करू नको, तो बोलतो अरे कधीतरी आम्ही भेटतो ना, तर मस्ती करू दे. तर बघा तुम्ही कसा मस्ती करतोय आणि किती खुश झालाय.
पण नाही आहे.
आला ना अजून.
हा, पण ठीक आहे, आपण दाखवतो.
बघा विहान किती खुश झालाय. आणि ही माझ्या ताईची मोठी मुलगी आहे.
एक सेकंड, काय बोलले? थांबा जरा.
त्या साईडला माझी ताई बसली आहे आणि इकडे आहे ती तिची दोन नंबरची मुलगी आहे.
बाबू या
हे बघा मा हात दाखवला ना माझ्या, ती माझी ताई आहे. ही पहिली आता बसली ती ताईची मुलगी.
बाबूला मन में लड्डू फुट रहा है.
Happy birthday, happy birthday.
हे माझ्याकडे फिरत होतीस ना.
Happy birthday, happy birthday.
ते स्वतःने झालं पाहिजे.
पप्पाला पप्पाला
ते बाजूला बाजूला.
माझा उपास आहे बाबू.
अरे पहिले जा.
उपास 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 आहे.
अरे घे ग, लाजू नको, घे. बाबू टच पण नाही केलंय खोटाडी.
काय नाही, बाळामुळे असं चालतं.
केक पडते, केक पडते खाली.
आणल्याबद्दल तुला काय बोलायचंय?
Vihaan vlog, Vihaan vlog आहे चांगला बाबू आणि गुड.
काय नाही बोलायचं मला, फक्त खायला द्या.
What thank you आपलेच आहे. बाबू तुम्ही माहित ना.
लिया.
हा.
हम लोग जब.
ताई अगोदर सांगितलं नव्हतं की मी येणार आहे, तर ताई डा डायरेक्ट आली. आणि हा बघा कसा मस्ती करतोय. त्याला दोन्हीही दीदी खूप आवडतात, पण जास्त करून ना हिच्यासोबत तो खूप म्हणजे तिला मारतो आणि खूप सारी मस्ती करतो. तेव छोटी दीदी पण आवडते, पण तिच्यासोबत एवढं असं तिला मारत वगैरे नाही. हे बघा, जास्त वेळ थांबले नाही, दोनच तास थांब थांबले असतील. आणि आता ही लोकं निघालेत परत त्यांच्या घरी जाण्यासाठी.
तर गाईज आता गेले सर्वजण. माझी मोठी ताई होती आणि तिच्या दोन मुली होत्या. तर विहानसाठी केक घेऊन आलेले. विहानचा तर बड्डे बावीस डिसेंबरला आहे, पण ते जरा ॲडव्हान्समध्ये घेऊन आलेले केक. आणि विहान खूप तर ते गेल्यावरती विहान आणि मी होतो घरात. विहान मला बोलतो, मम्मी किती मस्त वाटलं ना, दीदी आली, एवढं मस्ती केलं, मावशी केक घेऊन आली. तर हे सर्व माझ्याशी बोलत होतं. आणि खरंच ताई आणि दर्शना वैदवे येतात ना, खूप छान वाटतं. आणि टायमिंग कसा फटाफट निघून जातो ते सुद्धा कळत नाही. आणि खूप सारी मस्ती केली केली आम्ही, खूप हसलो आणि असंच टाईम फटाफट गेला. आणि ती काय जास्त टाईम म्हणजे जास्त टाईम बसण्यासाठी नव्हती आली, तिला पण जायचं होतं घरी, ती येऊन लगेच गेली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ?